भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांचं निवेदन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना देण्यात आलं.
माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हांडोरे यांच्या कार्यकाळातील सामाजिक न्याय विभागातील सर्व योजनांची अंमलबजावणी करण्यात यावी. सोलापूर शहरात जुना एम्प्लॉयमेंट चौक इथं आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यात यावा. रमाई घरकुल योजनेच्या निधीत वाढ करण्यात यावी. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना गेल्या तीन वर्षापासून प्रलंबित असलेली शिष्यवृत्ती त्वरित अदा करण्यात यावी. परदेशी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीत वाढ करण्यात येऊन त्यांची संख्या वाढवण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन भीमशक्ती शहर जिल्हा शाखेच्या वतीनं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना देण्यात आलं. यावेळी शहर अध्यक्ष उमेश सुरते, गणेश चंदनशिवे, प्रकाश बनसोडे, के एम कांबळे, विक्रम वाघमारे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. दरम्यान भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडं जात पडताळणी समिती एजंटांच्या विळख्यातून मुक्त करा अशी मागणी देखील करण्यात आली.